ही आहे हंसपदी वनस्पती. आयुर्वेदात याचं वर्णन करताना असं सांगितलं आहे की हंसपादी हिमागुर्वी रोपणी हंती शोणितम दाहातिसार विसर्प लूताभूत विषव्रणान. याचा अर्थ असा आहे की ही जी वनस्पती आहे ती रोपण याचं कार्य करते. म्हणजे जे काही जखमा आहेत शरीरावरती, भाजलेल्या जखमा असतात, काहीतरी लागल्यानंतर कापल्यानंतरच्या जखमा असतात, तर त्या भरून येण्यासाठी याचा पानांची याच्या पेस्ट करायची आणि ती लावायची किंवा याचा रस लावायचा, त्या जखमा भरून येण्यास मदत करते. जर जर शरीरात उष्णता असेल, दाह असेल तर तो कमी करण्यास ही वनस्पती मदत करते. ही याचा काढा करून प्यायचा किंवा याच्या पानांची वाळून पावडर करून ती खायची. नंतर ज्यांना जुलाब होतात, जुलाब होत असतील अशा व्यक्तींनी ताजं ताक एक ग्लास घेऊन त्याच्यामध्ये एक चमचा या पानांची पावडर मिक्स करायची आणि प्यायची. त्यांचे जुलाब लगेचच थांबलेले दिसून येतात. त्वचारोगांमध्ये याचा वापर होतो. काही किड्याचं, किडा चावल्यानंतर जे विष असेल ते, जसं की कोळी किंवा विंचू चावल्यानंतर त्या ठिकाणी विषबाधा होऊ नये यासाठी दंश केलेल्या स्थानी या पानांचा लेप लावायचा आणि तसंच पोटातूनही याचा काढा करून प्यायचा. एक ते एक चमचा, एक ते दोन चमचे. याने विषाचं जे शरीरावरती दुष्परिणाम आहेत ते होत नाहीत. या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. मी आहे डॉक्टर प्राजक्ता आणि आज तुम्हाला मी एक खूपच सुंदर वनस्पतीबद्दल माहिती देणार आहे. ओळखा पाहू ही कुठली आहे वनस्पती. माझ्या हातात आहे ती. तुम्हाला ही बऱ्याच ठिकाणी दिसली असेल, जिथे जराशी सावली आहे, जरासा पाऊस पड पडून गेले आहे, ओलसर ठिकाण आहे, अशा ठिकाणी ही उगवते बऱ्याच ठिकाणी आणि भिंतीच्या कडेला, रस्त्याकडेला वगैरे अशी बऱ्याच ठिकाणी असते. फार नाजूक आहे ही, पण खूपच उपयोगी आहे. तर तुम्ही जरासं निरीक्षण करा, याची पानं कशी आहेत, याचा आकार कसा आहे. तुम्हाला लक्षात येईल की ह्याची जी पानं आहेत ती हंसाच्या पायाप्रमाणे आहेत, त्याचा आकार, त्यामुळे ह्याचं नाव आहे हंसपदी. याला त्रिपादी किंवा हंसपादी आणि मराठीमध्ये लाल लाजाळू म्हणतात. त्याला त्रिपादी का म्हणतात बरं? कारण की ह्याची जी पानं आहेत तीन त्याचे ब्रांचेस म्हणजे फांद्या, एका मुळापासून तीन फांद्या येतात, म्हणजे जेव्हा ती उगवते तेव्हा.
त्यामुळे याला त्रिपादी म्हणतात. ह्याच्यात पानांची रचना पण तीन तीन अशा डिवायडेड ह्याच्यामध्ये आहे. डेंटेट्स डेंटेट आहेत त्याची लीव्स, त्यामुळे आणि तीन तीन त्याचे कंपार्टमेंट्स म्हणू आपण असे होतात. त्यामुळे ह्याला त्रिपादी म्हणतात, गोधापादिका म्हणतात. धृतराष्ट्र देशात ही आढळायची, त्यामुळे याला धृतराष्ट्रपादीही म्हणतात. ही झाली त्याची पर्यायी नावे, म्हणजे अनेक नावे, म्हणजे एका व्यक्तीची अनेक जशी नावं असतात, घरातलं वेगळं टोपण नाव किंवा त्या शाळेतलं वेगळं असतं, तसं एका वनस्पतीची आपल्या पूर्वजांनी खूप नावं दिलेली आहेत आणि त्या नावांमध्येच त्याची वैशिष्ट्यही लपलेली आहेत. मी सांगितलं त्याप्रमाणे ह्याच्या पानांच्या आकारावरून ह्याचं नावं बरे नावं आहेत हंसपादी. ह्याचे जे हां बोटॅनिकल नेम ते खूप महत्त्वाचं आहे, कारण की आपण रिजनल भाषेमध्ये आपल्या माहिती असतं आपल्याला हे नाव आहे, पण आपण जर त्या बाहेर विचार केला तर त्याचं जे आहे ते बोटॅनिकल नेम खूप महत्त्वाचं आहे. त्यानुसार ते झाड खरं झाड कोणतं हे लक्षात येतं किंवा वनस्पती. त्याचा बोटॅनिकल नेम आहे किंवा लॅटिन नेम आहे एडिअँटम ल्युनुलॅटम आणि फॅमिली आहे पॉलिपोटियासी. तुम्हाला ह्याचे वैशिष्ट्य अजून सांगते मी, जे उपयोग आपण काय करू शकतो. तर ज्यांना जुलाब होत असतील तुम्ही जुलाबामध्ये ह्याचा वापर करू शकता. हां, आणि ह्याचं खाल्ल्यानंतर ह्याचा रस, आयुर्वेदाचे सगळे वनस्पती रस आणि त्यांच्या वीर्य विपाक म्हणतो आम्ही, त्याच्यावरती कार्य करतात. म्हणजे खाल्ल्यानंतर कुठली चव आहे त्या चवीनुसार त्याचा शरीरातला कुठला दोष कमी होईल, वाढेल आणि कुठल्या आजारावरती ते काम करेल, हे आम्ही त्या वनस्पतीच्या रसांवरून ठरवतो. त्यामुळे हा खाल्ल्यानंतर चव ह्याची तुरट लागते आणि तुरट चवीमुळे ते जे जखमा वगैरे आहेत ते भरून काढण्यास मदत करते. पोटातील अल्सर्स असतील त्यासाठी तुम्ही ही खाऊ शकता. पित्त असेल त्यासाठी तुम्ही खाऊ शकता. दाह असेल तर. दुसरं म्हणजे हे पचल्यानंतर जो त्याचा रस, रसाचा प परिपाक म्हणतो आपण, म्हणजे पचल्यानंतर एक प्रकारचा शरीरात रस तयार होतो. त्या मधुर आम्ल लव मधुर आम्ल आणि लवण असे तीन प्रकारचे असतात. तर त्यातला हा मधुर विपाक होतो ह्या वनस्पतीचा तयार आणि त्याच्यानुसारही कार्य घडतात. म्हणजे त्याच्यानुसारही बरेच आजारांवरती ते वनस्पतीचे कार्य होतात. मग तशा प्रकारे ही थंड, मी म्हटल्याप्रमाणे पित्तावरती काम करते, पित्त कमी करते शरीरातलं, शरीरातील उष्णता जी आहे ती कमी करते. जर तुम्हाला लघवीला होत नसेल, प्रॉब्लेम्स होत असतील तर याचा काढा तुम्ही घेऊ शकता. जुलाब होत नस होत असतील वारंवार तर याचा काढा करून पिऊ शकता. ताकामध्ये याची पावडर वापरून पिऊ शकता. आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्याचा जो आकार आहे ना पानांचा, तो थायरॉइड या ग्रंथीसारखा दिसतो थोडासा, त्यामुळे ह्याचा उपयोग थायरॉइडवरती करू शकतो आपण. ह्या वनस्पतीपासून एक हंसपदादी क्वाथ नावाचं बाजारात आयुर्वेदिक मेडिकल हे आहे, शॉप्समध्ये तुम्हाला औषध मिळ मिळेल हंसपदादी क्वाथ नावाचं. तर ते थायरॉइडवरती आम्ही आयुर्वेदिक डॉक्टर्स वापरतो. मात्र तुम्ही घेण्याआधी तुमच्या डॉक्टरांचा, आयुर्वेदिक डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि मग सुरू करा.